उत्तर प्रदेशमधील संत कबीरनगर, संत कबीरनगरमधील एक घर, एक कुटुंब, एक कुटुंबात चार लोक राहत होती, आई, वडील आणि दोन मुलं. एकाला जॉब लागला होता कंपनीत, तो जॉब करत होता आणि जॉब करत असल्यामुळं काही दिवसानंतर त्याचं लग्न करायचं ठरवलं. लग्न करायचं ठरवल्यानंतर एक हरिहरपूर परिसरात राहणाऱ्या एका तरुणाचा गोरखपूर जिल्ह्यातील सहजनवा येथील एका तरुणीशी लग्न झालं. तर लग्न झाल्यानंतर एक महिना ती सोबत राहिली. सोबत राहिल्यानंतर त्यांनी त्या मान त्या बाईसाठी, आपल्या बायकोसाठी रूम पाहण्यासाठी तो निघून गेला आणि निघून गेल्याच्यानंतर तो तिथे रूम पाहतो रूम पाहतो आणि रूम पाहिल्यानंतर सेट झाल्यानंतर तुला घेऊन येतो असं त्याने सांगून निघून गेला. निघून गेल्याच्यानंतर घरच्यांवर विश्वास ठेवून आपली बायको ठेवली, भावावर विश्वास ठेवला आणि ठेवल्यानंतर तो सहा महिने झाला निघून गेला होता. तोपर्यंत कुठंतरी त्याच्या दिरासोबत त्या भावजाईचं टाका भिडला. आता टाका भिडल्यानंतर ते खेटणं चालू झालं. चालू झाल्याच्यानंतर घरच्यांच्या कुठंतरी डोक्यात मनात खटकलं आणि खटकल्यानंतर यांना सांगण्याचा प्रयत्न केला, समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही ऐकत नव्हते, ते काही समजत नव्हते. आता आता सांगायचं तरी कुठपर्यंत? मग ह्यांनी एक वेळेस दोन वेळेस सांगून पाहिलं, हे काय ऐकत नसल्यामुळं त्यांनी एक वेळ एक दोन वेळेस त्यांना मारलं आणि मारल्याच्यानंतर ह्यांनी यांच्या डोक्यात ते एकच राहिलं, ते तिथून निघून पळून गेले. पळून गेल्याच्यानंतर त्यांनी त्यांचा शोध करायला चालू केलं. त्या मुलीच्या घरच्यांना सांगितलं, हे निघून गेले आणि ह्यांचा शोध केला. शोध करून सापडले. सापडल्यावर हे घरी घेऊन आले. घेऊन आल्याच्यानंतर डबल यांना सांगण्याचा प्रयत्न केला, हे कुठेतरी ऐकत नव्हते. ह्यांना सांगण्याचा प्रयत्न करून ही कुठेतरी समजत नव्हते. मग त्यांनी यांचं लग्न करायचं ठरवलं. तर लग्न केल्यानंतर काही दिवस निघून गेले आणि निघून गेल्यानंतर त्याच्या भावाला लग्न झालं. तिच्या त्याच्या भावाला कसलाही या गोष्टी आयडिया नव्हती, माहीत नव्हतं आणि किंवा लग्नाला तो उपस्थित नव्हता. या घटनेवरून काय समज या घटनेवरून एवढंच समजतं, आपली नाती, आपली माणसं, आपण ठेवलेला विश्वास हा कुठेतरी विश्वासघात होतो आणि अशा काहीतरी गोष्टीला आपल्याला मुकावं लागतं. अशा कसे अशा काहीतरी गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. जिथं आपण जास्त विश्वास ठेवतो तिथंच आपला विश्वासघात होतो, हे मात्र नक्की आहे. आपल्याला काय वाटतं नक्कीच आपण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.